नमस्कार.
नमस्कार.
मामा, तुमचं पूर्ण नाव?
सुभाष भुजंगराव खोडसे.
खोडसे, नायगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
नायगाव. केज, जिल्हा बीड.
आज तारीख आहे 31 ऑक्टोबर 2025 आणि आपण तुमच्या 2 एकरचा ऊसाचा लावणीचा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये थांबलो.
31 25. हां, लावणी. हां.
याची लावण कधी झाली?
जानेवारी 20ला.
जानेवारी 20ला लावले, म्हणजे साधारण 9 महिने संपलेत आणि 10वा महिना सुरू झालेला आहे.
हा. सुरू झाला.
दुसरी गोष्ट, ही व्हरायटी जर बघितली तर 86032 आहे.
32.
या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला लावण केली, सुरुवातीला तुम्ही खताचा पहिला डोस कोणता दिला?
पहिला स्टार्टला 1846. दोन पोते.
1846 DP, हां, 2 पोते, एक बॅग, 12 किलोची, 12 किलोची एक बॅग 2 एकरला टाकलं.
भूमी पॉवर एक बॅग. 12 किलो. हां, 2 एकर.
आणि त्यावेळेस भयंकर ऊन होतं, त्यावेळेस तुम्ही ग्रो, नायट्रो आणि ट्रेस आउट याची वरून फवारणी केली.
हां, ऊन होतं. ट्रेस आउट फवारणी फवारणी केली.
फवारणी केल्याचा नेमका फरक काय झाला?
फवारणी केल्यानंतर ऊस उन्हाला हे झाला, म्हणजे हिरवागार राहिला ऊस.
हिरवा करायला, म्हणजे कळा बदलली नाही.
नाही.
त्यानंतर दुसरा खताचा डोस काय टाकला आपण?
दुसरा तो डोस टाकला 20-20-13.
20-20-0-13,
13. पुन्हा भूमी पॉवर एक बॅग आणि आपलं प्रोम पोटॅश.
भूमी पॉवर एक बॅग, आपलं प्रोम 50 किलो आणि पोटॅश 50 किलो, हां,
50 किलोमध्ये दोन दोन बॅग टाकल्या हं.
2-2 बॅग टाकल्या, म्हणजे 2 एकरला एक प्रत्येकी 50-50 किलो पडलं, बरोबर आहे.
हां, 50.
आता हे जे वापरलं आपण, आता तुमच्याकडे किती वर्षापासून ऊस असते?
हं. हा, बऱ्याच दिवसापासून आहे.
लई दिवसापासून
भरपूर, म्हणजे 10-20 वर्षापासून तुम्ही ऊसाचं उत्पादन.
हो.
तर त्या ऊसामध्ये आणि या वर्षीच्या ऊसामध्ये नेमका फरक काय आपल्याला सांगा.
या वर्षीच्या ऊसामध्ये कांदा बी मोठा आहे.
फरक तर आहे, जोरात आला आहे.
ही जी कांडी आहे ना, हो का, ही जाडी मोठी आहे,
कांदी मोठी जाडी आहे. हां, आणि लांबी बी.
हम्म.
बरोबर आहे ना? हे काय
हां हां.
हम्म.
जवळजवळ टुचीची कुठं त्याच्यापेक्षा चांगलीच आहे, बरोबर आहे ना?
इथे आहे तिथे. हो.
हे मोठं आहे आणि दुसरं
जाडी बी आहे.
जाडी पण आहे.
हम्म.
हं.
आणि आता सध्या जर भेटले तर मुगळे साहेब, ऊस आहे 9 महिन्याचा, मी कांडी मोजतो इथं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, हे 18 आहे, 19 20 21 22 23
हं. हां. हां. हं.
हम्म.
24 24 25 24 25 आहे.
25. हम्म.
आता आपण इथं चांगलं बघून थांबलो तर असं नाही, पूर्ण ऊस आपला असा आहे सगळा, बरोबर आहे ना?
हो.
कांडीमधले पेऱ्यामधलं अंतर
हम्म.
लांब आहे.
जास्त आहे.
हं.
आणि प्रतिवर्षापेक्षा तुमची मेहनत कशी आहे यावर्षी?
नाही, मेहनत तेवढी जास्त नसताना तरी
मेहनत नाही.
हा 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 आता इथं तुमचे शेजारी आले तर
तरी बी.
हम्म.
मेहनतीमध्ये काय कमी पडले त्यांनी?
मेहनतीला काय, पाणी बी कमी पडलेलेच आहे की आम्हाला.
हां,
हा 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 कोळपणी कमी पडली.
पाणी पुन्हा हे कोळपणी कमी पडलेली. हम्म.
तुम्हाला जमिनीमध्ये काय फरक वाटतो का?
जमीन भुसभुस झाली आहे.
जमीन मऊ झाली,
हम्म.
मऊ.
भुसभुशीतपणा आहे, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे पाणी साठवून ठेवण्याची क्षमता पण जमिनीची.
हं.
हम्म.
हां हां.
तुम्ही सोयाबीनवर वापरले, हां, सोयाबीनला आता आपण घरामध्ये हिसाब काढला 160 बॅग, 160 कट्टे निघाले तुमचे कलतानी.
हां, वापरलं चांगलं. हं. हां.
किती बॅगला?
7 बॅग.
7 बॅगला, म्हणजे एक एक बॅगला साधारण 18, 16, 18चा ॲव्हरेज पडलेला.
16, 18. हं.
गेल्या वर्षीचं पण सोयाबीन आहे, या वर्षीचं पण आहे, दोन्ही आपण हातात घेऊन बघितलं, काय फरक आहे दोन्हीमध्ये?
हो हो. आत्ताचं सोयाबीन जाड आहे.
आताचं सोयाबीन झालं, त्याला एकरी फक्त 4 किलो भूमिपावर वापरला आपण आणि एक वेळेस ग्रो नायट्रोची फवारणी झाली.
जाड. 4 किलो भूमी. हं.
तुम्हाला असं वाटतंय का की ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं वापरल्यामुळं उत्पन्नामध्ये वाढ होईल?
हां. वाढ होतीच.
हां, किती टक्क्यापर्यंत होते?
हो, 20-22%
20-22% टक्क्यापर्यंत होते. तर हे वापरून समाधानी आहात?
हो, समान.
तर आमच्या कंपनीचं एक मिशन आहे, मिशन सेव्ह the mother, म्हणजे रासायनिक खत घालून जी जमीन खराब होऊ लागली त्या जमिनीला पुनरुज्जीवन करण्याचं काम आपल्या कंपनीच्या माध्यमातून होत आहे.
हो.
तुम्ही आम्हाला सहकार्य केलात त्याच्याबद्दल तुमचं.
हां. आता.